असं वाटते ना की आई वडील पाहिजे आपल्याला. आई नाही तर वडील, दोघांमधलं एक पाहिजे. आणि अशा हालतमध्ये तर पाहिजे ती. Hello everyone, welcome to my new vlog. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असतील. आणि माझा आवाज निघत नाही आहे. बोला हो, अक्का चालले करून.
तुझा आवाज निघत नाही, गुंगी झाली ती.
माझा घसा
गुंगा बोला.
सर्दी झाली, सर्दी.
माझा घसा पूर्ण दुखते, जास्तच कफ झाला आहे. आणि बघा, अक्का निघालेत जायला घरी. अक्का, चाललं तुम्ही?
चला.
कधी येणार परत?
येणार येणार आता. हा इकडे यातच आहे घडी घडी आम्हाला.
हो, आपलंच घर आहे.
मला शूज
आता जातो आम्ही.
हां.
चला या.
हां, श्रावणी, सलोनी, सारखी श्रावणी बोलते मी. चाललीस तू?
हो.
कसं वाटतं तुला?
मस्त.
बरं वाटलं?
हो.
जायची इच्छा होती का नाही?
नाही.
गाडी आले खाली आली.
परत या. सुट्टी पडली ना शाळेला तर या नक्की.
या इकडे.
हां.
तिथे येऊनच जावा.
काय आपलंच घर आहे, मामा मामीचं घर आहे.
हा.
हक्काने यायचं काय.
हो.
बिंदास. हां, तुम्हाला चांगला
नाही डायरेक्ट मला फोन करायचा, बोलायचं मामा मला घेऊन
जेव्हा तुम्ही येतील ना, मग तुमचं आवडीचं जेवण तुम्हाला बनेल, तुम्हाला काय पाहिजे ते. ओके?
हा.
हां, माझ्या तब्येत पण खराब आहे. चालले माझ्या पोरी, 2 दिवस राहिले, अक्का पण निघाले. आणि चालली सोडायला. माझा आवाज निघत नाही गाईस, प्लीज इग्नोर करा.
क्लिप दाब.
तरी मी ब्लॉग काढते. आणि माझे मिस्टर चालले सोबत त्यांना सोडायला. मी, आदित्य, आराध्य घरी आहे.
तिच्या आईला खाली घेऊन चला आणि मग
तर चला, मस्ती करू नका पोरांनो. चांगले चांगलं शाळा शिका.
तुझी चप्पल एक तुटली.
हा, कोणाची? हां, हिची आनंदाची चप्पल तुटली. तर गाई सगळे चाललेत, बरं वाटत नाही आहे. आणि मेन अक्का चालली आहे. अक्का चालली तर बरं वाटत नाही. मी अक्काला बोलते येऊन राहावा माझ्याकडं. अक्का येईल.
आता इथंच येणार.
येईल येईल. आपल्या घरी आपला माणूस आपल्याकडेच येतो.
बाय पण म्हणते, तू जाऊन तिकडेच राहा.
हां.
ती पण बोलते.
हां.
म्हणजे तिला जरा तकलीफ होती, होईल बरं.
नाही, मला तफलीक आहे. अक्का आल्यावर किती हेल्प भेटते मला. सारखं काय ते बी काम करत असतात, काय नाही काय.
चल ये प्रिया, तिला खाली बाबा चप्पल घालून चल ये.
चला, मी जाते.
ये लवकर.
चला गाईस, खाली जाते मी सोडायला, कारण की आराध्य आहे, ती मागे लागेल. मी जाणार होती, नाही गेली. माझी तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळे मी नाही गेली. आणि आराध्य मागे लागली आहे. ही बघा, तुम्हाला दाखवते आराध्य.
चल आलो रे.
बाय आदित्य. हे बघा आराध्य, तिला वाटते ती पण चालली सोबत, त्यांच्या मागे लागली आहे. सोनू, हे लोक दवाखान्यात चालले. ओके, हां, मम्मा आहे घरी, पण आपण दोघं बरं, आपल्या दोघांना बरं नाही आहे ना, मग थंडी हवा लागते ना, गार हवा लागते बाहेर. ठीक आहे. हां काय सलोनी, श्रावणी, मस्ती करू नका, चांगला अभ्यास करा. हां.
चांगले कराटे खेळा.
चांगले कराटे केला.
हाडबिडं मोडा सगळ्यांची.
माझा आवाज गेला आहे. ओला बुक केली होती आम्ही, तर चालले. बरं नाही वाटत तर मला. फोन आला आणि 2 दिवस राहिले, 3 दिवस राहिले, फोन गेलं तर मला वाटत नाही. चला, तर आलो आम्ही खाली. आणि गाडी कुठे हो? अहो, वातावरण थंड आहे. अक्का, अक्का परत येत राहा. माझा आवाज नाही निघत आहे, पण अक्काने आता पण भांडे वगैरे घासले. अक्काने एकटीच असते. बोलतो अक्का, तुला बघायला कोण नसतं.
बाय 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 कर मला, बाय कर. तू जाते ना?
हां.
ये, एकदा.
अक्का बोलते माझा बारका दीर आहे ना, तुझं लग्न झाल्यावरती अक्का इथेच येऊन राहणार.
मी तुझी दीदी आहे ना, अनु दीदी आणि मी.
हां, तुम्ही या माझ्याकडं. मी तर अक्काला नाही सोडणार, आईला, माझ्या सासूला पण नाही सोडणार.
पकडलं. कशाला?
तर गाईस, बाहेरचं वातावरण बघ कसं आहे, थंड आहे इथं, अजिबात ऊन नाही आहे.
ए ये तू ये. तिला आपण मारूया. हे बघ, मारते मी, हे बघ.
3 वाजलेत, ऊन वगैरे नाही आहे, थंडी आहे इथं, थंड वातावरण आहे.
मारलं ना तिने तुला? ये लवकर ये ना तुम्ही. ते नको ना ग.
आणि माझे मिस्टर तिथे आहेत, ते जा ना सोबत घेऊन.
चल, हात पकड.
चला तर गाईस, अजून काही ओला नाही आली आहे. माझा आवाज मला येते का नाही मला माहीत नाही. हा आवाज माझा बंद झाला आहे आणि मी औषध पण खाल्लीत. औषध खाल्ल्यानंतर मला झोप यायला लागली, काय माहीत. अजून ओला काय आली नाही, ओल्याची मी वेट करतो आहे. कुठे आहे ओला? गाडी अजून काय आली नाही आमची. आणि पाठी अक्का आणि अनन्या काहीतरी बोलत आहेत. अक्काला बरं वाटत नाही जायला, पण त्यांनी काय कपडे वगैरे आणले नाही त्यांचे.
जा, तू पण बस.
जा.
ऑटोतच बस जा.
तर चला गाईस, लोक निघालेत सर्व.
होईल होईल होईल, काय नाही, ती माझी बस. मी आहे पाठी तुमच्या.
सोबत अनन्या पण चालली आहे.
दिव्यात जायचा, सेंट मेरी स्कूल, ते दिवा मुंब्रा, हा तेच आहे. माहीत आहे ना, मधून शॉर्टकट आहे दिव्याला. मानपाड्यावर मानपाड्यावर मी आहे तुमच्या पाठीच आहे मी.
अक्का सांभाळून जावा.
चल अक्का, येतोय मी.
बाय बाय, सांभाळून जावा, बाय. गेली आमची गाडी. गाईस बाय, सांभाळून जावा, बाय. गेली गाईस गाडी, अक्का गेली ना. आणि इथं आराध्य बघते अजूनपर्यंत. हा सोनी गेली ना सर्व. गाईज, आमची गाडी गेली, अक्का पण गेली सोबत, पोरं पण गेलेत आणि आराध्य अनन्या पण गेली आहे ना. आणि आराध्य बघते, आराध्याने उलटी करून करून वैतागली.
हा, ये छोटा वाला कलगावाला का?
चला, जुबे अजूनपर्यंत बोलतायत.
आणि
जावा तुम्ही. काय बोलते बघा ही.
काय?
मला पण पप्पावर जायचं आहे.
नाही नाही.
आपण नंतर जाऊया. हां हां, आपण नंतर जाऊया. हो, डॉक्टर आलाय काय?
हं?
डॉक्टर आलाय?
हा, डॉक्टर आले.
मग ते आणून नेत आहे.
हा.
इंजेक्शन नको देऊ ना. बाय कर पप्पाला.
मी येतो हा डॉक्टर पाशी जाऊन ड्युटीला.
हा.
बाय.
बाय. लवकर या बोल, लवकर या. हां, लवकर पप्पाला लवकर या. तर चला गाईस, काय बोलली? लवकर या प्लीज. गेले पप्पा ते बघ. तर चला गाईस, गेली सर्वे. आम्ही चाललो वरती. आमच्या दोघांना बरं नाही आहे म्हणून आम्ही दोघं पण नाही गेलो, कारण थंडी हवा आहे. थंडी हवा म्हणून जाऊ शकत नाही. नाकातून हवा जाते. मी बी उलटी करून करून वैतागली आणि आराध्या बी उलटी करून वैतागली. चला वरती जाते आता, ते एकट्या घरी. चल आता उचलून नाही, चल. तर गाईस, आम्ही आलो गार्डनमध्ये. पोरगी लय जिद करते, मम्मी गार्डनमध्ये चल, मम्मी गार्डनमध्ये चल. काय करू? त्यात नाही होत बेटा मला पकडायला, त्यात नाही जमत, त्यात नाही जमत. बघा ही बसली झुल्यामध्ये. हिला फक्त झुला आवडतं खेळायला. स्लायडिंग्स वगैरे पण आहे इथं. खूप मोठा गार्डन आहे. हिला मजा वाटते खूप, आहे ना सोनू? सोनूला मजा वाटते ना सोनू? मजा वाटते सोनू, मजा वाटते सोनू. जोरात करू का आस्ती करू? जोरात का आस्ती? जोरात जोरात. हॅलो बोल सगळ्यांना. हॅलो हॅलो घरवाले, हॅलो गाईस, जय हिंद जय महाराष्ट्र बोल. अरे जय हिंद जय महाराष्ट्र बोल. जय हिंद जय महाराष्ट्र बोल. जय हिंद. हां गाईस बघा माझ्या लेकींनी जय हिंद जय महाराष्ट्र बोलली. पाठी बघा म्याव म्याव आली मागे म्याव. आरामात आरामात.
चला गाईस, आम्ही निघालो गार्डनमधून फायनली. तिला खूप रिक्वेस्ट केली तेव्हा ती ऐकली. जातो वरती. आणि ही बघा मॅडम पायात चप्पल घालत नाही, काय नाही, चप्पल माझ्या हातामध्ये आणि चालली पुढं पुढं. हे बघा.
तर गाईज, खूप जास्त तब्येत खराब आहे माझी. मी खाली गार्डनमध्ये गेली होती आराध्याला घेऊन, त्यानंतर मी व्लॉग काढलंच नाही, कारण की मला इतकं चक्कर, इतकं डोकंदुखी होत होतं, अंग पूर्ण दुखत होतं माझं आणि हे गळा पूर्ण जाम झालं होतं, आवाज निघत नव्हतं. तर मी गरम पाणी पिऊन पण थोडा आवाज निघाला आहे माझं. आणि आता वाजले 10:30 आणि मी झोपली होती औषध खाऊन, आणि डॉक्टरनी बोलला होता तू औषध खाशील तुला झोप लागेल, तर औषध खाऊन झोपली होती. तर आता मला जेवण बनवायचं आहे. मी हे वाट बघत होती मला कधी बरं वाटतं आहे आणि मी कधी जेवण बनवते. 10:30 वाजून गेले गाईज, मग अजून जेवण काय बनलं नाही आहे. तर मला जेवण बनवायचं आहे आणि भरपूर आठवण येते आपल्या माणसाची. असं वाटते ना की आई वडील पाहिजे आपल्याला, आई नाही तर वडील, दोघांमधला एक पाहिजे. आणि अशा हालतमध्ये तर पाहिजे ते. मला स्वतःला काय सुचत नाही आहे. मी एक छोट्या बेडरूममध्ये माझ्या आहे आणि मला ना काही सुचत नाही आहे. माझे पोरं बाहेर आहेत, तर मला बघितलं पाहिजे सगळ्यांना. तर मी विचार केला खिचडी बनवते आणि आई पप्पाची एवढी आठवण येते की असं वाटतं ते का गेले सोडून मला. लाईफमध्ये ना मुलींसाठी ना आई पाहिजे, कारण की आई आपल्या मुलीला समजू शकते, आपल्या मुलीला विचारू शकते, ती धावत धावत आपल्यासाठी येते. तर मला आज आईची कमी महसूस होते, कारण की मला काही सुचत नाही आहे. असंच पहिला पण झालं होतं, तर मी डिप्रेशनमध्ये गेली होती आणि त्या टायमाला डॉक्टर बोलले होते जास्त टेन्शन घेऊ नकोस. तर खूप आठवण येते आईबापाची की आज आईवडील असले असते ते कसंही करून धावत माझ्याकडे आले असते. तर गाईस, आता मी जेवण बनवते आणि मुलांना देते. आणि मोठा माणूस घरात पाहिजे हर एक दुःखासुखाला. आता सगळ्यांची आठवण येते मला, असं वाटते मी एकटी पडली. आणि इतकी थंडी वाजते, माझा हात पण कापतायत बघा, भरपूर थंडी वाजते. आणि एक माहिती पडलं आहे, कोण नसतं कोणाचं, फक्त आई पप्पा असतात. माझी सासू पण खूप चांगले आहेत. ते आता त्यांनी आता मला फोन केलं होतं, ते बी येतील मला भेटायला, ते पण खूप चांगले आहेत. तर त्यांची बी आठवण येते, आईची पण. माझी सासू माझी जवळ असली असती तर ते पण आले असते धावून. ते लांब आहेत, तर मी खूप आठवण करते. चला गाईस, तुम्हाला वाटत असेल की मी नाटक करते करून व्ह्यूसाठी, पण नाही, व्ह्यूसाठी मी करत नाही. हे सर थ्रू आहे, एकदम खरं आहे हे सर. माझ्यासारखी कोण बाई असेल ना, तिला समजत असेल माझं दुःख, तर मी माझ्या आई बापाला आज खूप आठवण करते. माझ्या आईला खूप आठवण करते. ती ऑफ झाली आहे कॅन्सरनी, मग तिची आठवण येते. मी एकटी पडली. चला गाईज, मी जेवण बनवून घेते, खूप जास्त होईल. आणि फक्त एवढा मेसेज टाकणार मी, मला बोलता येत नाही आहे. ज्यांची आई वडील आहे जिवंत त्यांची तुम्ही कदर करा, त्यांच्याशी खूप प्रेम करा, कारण की लाईफमध्ये सर्व भेटू शकतं पण आई वडील कधी नाही भेटू शकत. मी खूप आठवण करते माझ्या आईबापाला. तर तुम्ही प्लीज तुमचे हात जोडून रिक्वेस्ट आहे, आईबापाला खूप प्रेम द्या, सासू सासऱ्याला पण खूप प्रेम द्या आणि जॉईंट फॅमिली राहावा. तर चला मी जेवण बनवते, माझा आवाज निघत नाही आहे. तर चला गाईज, मास्क लावते, ते जेवण बनवते. 10:45 झाले, उभा राहायला पण जमत नाही आहे, मला चक्कर येते. तर मी मग खिचडी बनवते. तर गाईज कांदा कापून घेते. मी आता कशी कशी खिचडी बनवणार कसं नाही मला माहिती नाही, म्हणजे माझ्या अंगात बिलकुल ताकद नाही आहे, माझ्या हातापायाला बिलकुल ताकद नाही आहे, पण मला करायचं आहे पोरांसाठी, तर मला करावं लागेल गाईज. आणि काय म्हणजे विचार करू नका चुकीचं, हे सगळं का दाखवतेस तू, मला हे सगळं दाखवणं गरजेचं आहे, कारण की खूप अशी बायका जे बघतात माझ्यासारखे आहेत त्या घरामध्ये एकटे राहतात, त्यांना पण कधी असं होत असेल तर त्यांच्यासाठी मी हे व्लॉग बनवते. त्यांना फक्त एवढंच बोलणार, हे सगळं म्हणजे आई वडील असतील सोबत राहा, सासू सासरे असतील सोबत राहा आणि त्यांना खूप प्रेम द्या. तर गाईस कांदा टमाटर कापले आणि कांदा टाकले मी फोडणीमध्ये. मला काय सुचत नाही, मी काय टाकते काय नाही मला काही समजत नाही. मला फक्त एवढं माहिती आहे माझ्या मुलांसाठी मला जेवण बनवायचं आहे. मुंग्या येत आहेत, मुंग्या आहे, सून झाला हात पाय, थोडंसं भांडे आहे, भांडे भांडे घासले, खूप थंडी वाजते. थोडंसं भांडे आहे ते घासून घेते. आणि खिचडी बघा बनवायला ठेवले मी.
तर बोलायला जमत नाही आहे मला. असं झालं आहे की कधी काम होतं आणि कधी मी बसते. झालं आहे, खिचडी ठेवली बनवायला. जाणून द्यायला बोलली की थोडे भांडे आहेत घासून घेते, बाकी म्हणजे तू घास. आणि तुम्हाला बोलत होती नको घासू म्हणून, मी घासते, पण तिची तर शाळा आहे आणि अभ्यास वगैरे असतात. ती पण केलं, तिने पण केलं, पण करते. असं नाही, माझे पोरं दोघं पण करतात. तर चला गाईस, भांडी वगैरे घासून घेते, मुलांना जेवण वगैरे घालते. आणि हा ब्लॉग कोणाला मला हर्ट नाही करायचं आहे, फक्त जे माझे रिअल आहे ते दाखवलं तुम्हाला. आणि काही व्ह्यूजसाठी वगैरे नाटक मी करत नाही आहे. तर चला गाईस, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. मला बोलायला जमत नाही माझ्या, समजून घ्या मला आवाज माझा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.